विजय असो.
अर्धापूरचे अध्यक्ष तुम्ही पुढे व्हा.
आम्ही तुमच्या सोबत.
अर्धापूरचे अध्यक्ष तुम्ही पुढे व्हा.
आम्ही तुमच्या सोबत आहोत.
संदीप भाई काळे, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
व्हॉइस ऑफ मीडियाचा जिंदाबाद, जिंदाबाद.
विजय असो. व्हॉइस ऑफ मीडिया जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
व्हॉइस ऑफ मीडिया जिंदाबाद. गणेश जोशी सर, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
गणेश जोशी सर, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
साठी आम्ही निरीक्षक म्हणून मी, माझे सहकारी श्रीधर नागापूरकर साहेब, रवींद्र कुलकर्णी साहेब, आम्ही अ, भांगे साहेब, आम्ही सर्वांनी सर्वानुमते खेळीमेळीच्या वातावरणात अम, यांची तालुका अध्यक्षपदी गोविंद टेकाळे अध्यक्षपदी निवड करण्यात आली. दिगंबर मोळके यांची कार्याध्यक्षपदी निवड करण्यात आली. इरफान पठाण यांची सचिवपदी निवड करण्यात आली. छगन पाटील इंगळे यांची उपाध्यक्षपदी, शेख शाबेर उपाध्यक्षपदी, शेख जुबेर कोषाध्यक्षपदी, अनिल मोळके यांची प्रसिद्धी प्रमुखपदी, सय्यद युनुस यांची सहसचिवपदी, रामराव भालेगार भालेराव यांची सल्लागारपदी, नागोराव भांगे पाटील सल्लागारपदी यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आलेली आहे. आणि पुढील कार्यात या सर्वांना आमच्या जिल्हा कार्यकारिणीच्या वतीने हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.